मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उद्या ओबीसी नेत्यांची एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि याच बैठकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते Babanrao taywade यांच्यासोबत आम्ही संवादही साधला. Hyderabad चं गॅजेट Manoj range यांच्या नव्या मागण्या आणि इतर अनेक मुद्द्यांवरती Taywade यांनी त्यांची मतही व्यक्त केली आहेत.
ते कशाच्या आधारावर बोललेत, काय बोललेत, आता त्याच्यामुळे मला कल्पना नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही जास्त वक्तव्य करणार नाही. पण शेतीला नोकरीचा दर्जा हा नवीनच प्रश्न बाहेर, त्याच्यावरती आम्हाला अभ्यास करावा लागेल. असले कुठलेही मुद्दे उपस्थित करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे असे हे वक्तव्य आहेत. तुम्ही जर Maharashtra चा अभ्यास केला तर सारख्या आडनावाची कुटुंब हे आपल्याला वेगवेगळ्या जातीमध्ये दिसून येतील, म्हणून तो मुद्दा आपण कसा काय घेऊ शकतो? उद्या अशा प्रकारे झालं तर एखादा माणूस जो ओपनमध्ये आहे तो सुद्धा म्हणेल की आम्ही कुणबी जाऊ, कारण या सारख्या आडनावाचे लोक ओपनमध्ये पण आहेत ना, नाही आहेत असं नाही आहेत. म्हणून त्या मुद्द्याच्या विषयी मी सहमत.